स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज पाहणार आहे कढी, आणि ती पण खूप आंबट अशी होणार नाही आहे आणि फुटणारी देखील नाही अशी कढी पाहणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी इतकं दही, अर्धा वाटी डाळीचं पीठ, म्हणजे अर्धा वाटीला पण कमी आहे डाळीचं पीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हिंग, मोहरी, हळद, मीठ असं साहित्य लागणार आहे आपल्याला. डाळीचे पीठ कमी वापरले तरी चालेल किंवा वापरलेच नाही तरी पण चालते, पण डाळीचे पिठाने आपली कढी ही खूप अशी सॉफ्ट होते, चव पण खूप छान लागते याने. आता आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये, गुठळी राहिली नाही पाहिजे. आपण आता दह्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मिरचीचे हे मधोमध अशी कापून घेतली आहे मिरची. लसूण ठेचायचा आहे थोडासा, खूप असं बारीक नाही करायचा. आता फोडणी देऊन घेऊ. पातेलं ठेवलं आहे गॅसवरती. आता मिरची घालून घ्यायची आहे, त्यामध्ये एक चमचा इतकं तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर मिरची घालायची, लसूण घालून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं मिरची आणि लसूण. मिरची लसूण परतला की मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकायचे. त्यानंतर हिंग पावडर घालायची आहे. हिंग पावडरने ही कढीची टेस्ट खूप छान लागते. हळद टाकायची, कढीपत्ता आणि परतून घ्यायचं. आता दही घालून घ्यायचं. दही घातल्यानंतर सारखं मिक्स करायचं राहायचं, म्हणजे कढी ही खाली पातेल्याला चिटकणार नाही. पाणी घालून घ्यायचं आहे परत. तुम्ही तुमच्या अंदाजाने पातळ किंवा घट्ट असेल तर, घट्ट हवी असेल तर पाणी थोडं घाला आणि पातळ हवी असेल तर थोडंसं जास्त पाणी वापरा. मीठ घालून घ्यायचं आणि कढी ही उकळत उकळत आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
अगदी थोडा इतका गूळ घालायचा आहे आपल्याला. गूळ घातल्याने कढीची चव आंबट गोड अशी लागते आणि पित्त देखील होत नाही. आपण आता 1 ते 2 अशी उकळी काढून घेणार आहे. जास्त उकळी पण काढायची नाही आहे. कढी जास्त उकळली तरी फुटते कढी, सॉफ्ट कढी होत नाही आपली. बघू शकता कढी खूप छान झालेली आहे, रंग खूप छान आला आहे, वास तर खूपच छान येतोय. कढी उकळलेली आहे आपली मस्त. आज बाजरीची भाकरी केली होती कढीसोबत, भात आणि भाकरी. भाकरी कुस्करून घेतली आहे. आता त्यामध्ये कढी घालून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा कढी कशी वाटली. तुमच्या पण तोंडाला पाणी चालले असेल कढी बघून, तर लगेच घरामध्ये कढी करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.